कारण काय आणि काय सांगा?
आम्ही अलिबागवरून नाही आलोत, आम्ही आलो पेण पाली मतदारसंघातून आलो आहोत. आम्ही सगळे बाळासाहेब शिवसेना पक्षाचे सर्व शिवसैनिक आहोत आणि आमदार महेंद्र दळवी आणि मानसीताई दळवी यांचे आम्ही सर्व भाचे आहोत. आम्ही जे काय भाचे आमच्याबद्दल त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला 30 वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोहल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी 2 वेळा आमदार आहेत. सांगतो की ह्यांचं जे राजकारण चाललंय हे त्या त्या लेवलला ठीक आहे, पण कौटुंबिक तुम्ही जर आलात तर आम्ही तुम्हाला नक्की सोडणार नाही, याची तुम्हाला आम्ही ग्वाही देतो.